नमस्कार सर्वांना, जय शिवराय. मागील आठवडाभरापासून जो काही पावसाने धुमाकूळ घातला आहे, मागल्या महिन्यात तो पंजाबमध्ये झाला होता मागल्या पंधरा दिवसापूर्वी. आता आपल्या महाराष्ट्रात चालू आहे, मराठवाड्यात चालू आहे. आजपासून ते उत्तरेकडे सरकायला लागलं, म्हणजे जळगाव वगैरे नाशिककडं, तिथून मध्य प्रदेशाकडे जाण्याची शक्यता आहे. निसर्ग कोपला वगैरे आम्ही म्हणायचं, ढगफुटी झाली, पण याला जबाबदार कोण आहे? त्या ढगाला काही कळत नाही ढगफुटी व्हावी, निसर्ग माणसांचं नुकसान करावं. निसर्ग कधीच कुणाचंही नुकसान करत नाही. आम्ही जे निसर्गाच्या विरुद्ध वागायला लागलो त्याचे परिणाम आपण सर्वजण भोगायला लागलो, इथून पुढेही भोगावे लागणार आहेत. याला अजूनही संधी गेलेली नाही. लोकांनी निसर्गवाद्यांनी ज्या सूचना केल्या पर्यावरणप्रेमींनी, त्या जर पाळल्या तर यापासून मागील पिढी तर आपली नक्की चांगली जगल असं मला म्हणायचं. हे असं का व्हायला लागलं? यामुळे नुकसान झाल्यानंतर सर्वांचंच नुकसान होतं, व्यापाऱ्यांचं होतं, शासनाचं होतं आणि शेतकऱ्यांचं होतं. परंतु यामध्ये सर्वात जास्त नुकसान जर कोणाचं होत असेल तर या मायबाप शेतकऱ्याचं होतं. माझ्या मायबाप सरकारला विनंती आहे, आमचे कायदेच असे चुकीचे केलेले आहेत. नुकसान झाल्यानंतर नुकसान भरपाई मिळण्याची जी पद्धत अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये असेल, अनेक विकसित राष्ट्रातून आहे, ते मी परवा एका लेखातून सुद्धा विशद केलेले आहे. अमेरिकेमधील कायद्याबाबत सांगतो, एम एल पी पी म्हणजे मार्केट लॉस प्रिव्हेंटिव्ह प्रोजेक्ट, या कायद्याने जर का शेतकऱ्यांनी शेतमाल पिकवला आणि त्यांचासुद्धा जो काही आधारभूत किंमत असेल त्यापेक्षा कमी भावानं जात असेल तर तिथला शेतकरी कधीच निराश झालेला नाही, कधीही आत्महत्या झाल्याची ऐकायला मिळालेलं नाही. मग हे भारतातच का व्हायला लागलं? तर भारतात असे कायदे नाही आहेत. मुळात आधारभूत किंमत जी सरकार देतं त्याच्यापेक्षाही कमी भावानं आता पिकं विकायला लागली. सोयाबीनचं आपण बघितलं आहे उदाहरण, असे अनेक पिकं आहेत, कापसाचंही तेच झालेलं आहे. म्हणजे आधारभूत किमतीत काही आम्हाला दर मिळत नाही आणि वर मिळवायचा किंवा नफा मिळवायचा तर विषयच लांब आहे. मग अमेरिकेमध्ये जसे कायदे तसे कायदे का स्वीकारायचे नाहीत आम्ही? वास्तविक सर्व सुज्ञ जनतेला जनतेला म्हणतोय, कारण जरी कोणी शेती करत नसेल तर शेती पिकवलेल्या शेतकऱ्याच्या घामाच्या दामावर येणाऱ्या दाण्यातूनच तुमचं पोट भरतंय. म्हणून सर्व जनतेने असे कायदे करायला भाग पाडायला पाहिजे सरकारला. आपापल्या भागातील आमदार खासदारांना असे तुम्ही लेखी निवेदनं दिली पाहिजेत की अमेरिकेमध्ये असतील परदेशातनी विकसित राष्ट्रातनी असलेल्या कायद्याप्रमाणे आमचे कायदे करा. मग मार्केट लॉस प्रिव्हेंटिव्ह प्रोजेक्ट म्हणजे त्या दराची जी तफावत असेल ती दर सरकार विमा कंपनीमार्फत त्या संबंधित शेतकऱ्याला देतं. यासाठी कोणत्याही प्रकारचा तिथं पंचनामा करावा लागत नाही. अर्थात तिथले शेतकरीही प्रामाणिक असतात, हे महत्त्वाचं आहे. तिथले अधिकारीही प्रामाणिक असतात, कारण सरकारी बाबूच आतनं पैसे घेऊन कुणाच तर पंचनामा वेगळा करू शकतात, नसणाऱ्याचं नाव घुसडू शकतात, असणाऱ्याचं बाजूला करू शकतात. यासाठी सरकारी बाबूपासून शेतकऱ्यांनीही यासाठी प्रामाणिक राहायला पाहिजे. ज्या शेतकऱ्याचं नुकसान होत नाही तो तिकडं जात पण नाही. आमच्या इकडं मात्र त्या आमच्यातले शेतकरी बरेच मागे लागतात, माझं नाव घाला, माझ्या शेतात नुकसान भरपाई घाला.
म्हणून जपानप्रमाणे आपण प्रामाणिक वागायला पहिलं शिकलं पाहिजे. परंतु जनता प्रामाणिक वागल पण सरकारी बाबू वागतील का नाही ह्याचा काही नियम नाही. म्हणून त्या कायद्याप्रमाणे कायदे द्यावे. दुसरा कायदा काय आहे? लँड लॉस प्रिव्हेंटिव्ह प्रोजेक्ट, म्हणजे जे आता निसर्गानं आपल्या इथं नुकसान झालं ते लँड लॉस म्हणजे निसर्गाच्या अवकृपेमुळे, दुष्काळामुळे किंवा रोगराई आल्यामुळे, महामारी आली तर जे नुकसान होईल शेतकऱ्याचं ते मागील सरासरी तीन ते पाच वर्षाच्या सरासरी उत्पन्ना एवढे पैसे त्यांना दिले जातात. काटछाट करत नाहीत. मुळात आधुनिक यंत्रणा आली, आता ड्रोन कॅमेरा आल्यात. पंचनामा करायला तुम्हाला सरकारी बाबूंची गरजच काय? ड्रोनचे कॅमेरे वापरा, तुमचे संकेतस्थळ उघडा, त्यावर सरकारला सुद्धा दिसेल नेमकं कुणाचं नुकसान झालंय, किती टक्के झालंय आणि त्या सर्वांना नुकसान भरपाई द्यावी. यामुळं भ्रष्टाचारालाही आळा बसेल. परंतु हे करेल सरकार असं काय मला वाटत नाही. सरकार कोणाचं येऊ, ते काँग्रेस राष्ट्रवादी येऊ, अगर भाजप सेना येऊ ना आणि कोणाचंही असेल ते, कारण ह्याला सगळ्याला सरकारी बाबूंचा विरोध आहे. त्यांना नावं घुसडता येत नाहीत, त्यांना पैसे मिळवता येत नाहीत, त्यामुळे त्यांनी हे जाणीवपूर्वक सरकारला करून देत नाही. आता तर ए आयच्या जमान्यामध्ये आम्हाला ऊस लावायला सरकार सांगते, मग त्यामध्ये चांगली गोष्ट आहे ती. त्यामध्ये ऊसाच्या मुळाला पाणी किती पाहिजे, ऊस पाण्याला आलाय का, रोगराई कुठली आली आहे का, कीड कुठली आली आहे का, हे सगळं सांगणार आहे आम्ही घरात बसून. ए आयचं ते बसवणार आहे आम्ही शेतात आणि आम्हाला ते मोबाईलवर कळणार आहे. मग या जमान्यात सरकारला पंचनामा करून योग्य त्यांना नुकसान भरपाई पूर्ण क्षमतेने क्या का द्यायला नको? पंजाबमध्ये तर आपण वाचतोय आता पत्रकातून पन्नास हजार रुपये एकरी दिल्या हेक्टरी, मग आमच्या इथं पण तोच निकष पाहिजे ना. नुकसान झाल्यानं तेही पुरत नाही, पण किमान त्याला एक आधार मिळेल. यासाठी ह्या निसर्गाच्या चक्रातून सोडायसाठी सरकारनं मदत केली पाहिजे. परंतु यासाठी मी मागाशी बोलल्याप्रमाणे सरकारच्या ऐवजी जनतेनं सुद्धा आपण त्यासाठी आता आपणाला तशी भूमिका घ्यायला लोकप्रतिनिधींना भाग पाडलं पाहिजे, तर इथून पुढं आपलं भवितव्य उज्ज्वल आहे. नाहीतर निसर्ग असाच कोपत राहणार आहे आपल्या चुकीमुळे. परंतु या तळमळ बघताना एका मुलीची व्यथा आहे किती, वडिलांनी आत्महत्या केली, किती वाईट आहे हो, किती दुर्दैव आहे. त्या मुलींना आता कोणाकडे बाप म्हणून बघायचं? सरकार तर पैसे त्या मुलीला पुरू शकणार नाही, पण तिचा बाप तिला पुरणार होता, आयुष्याला पुरणार होता. कारण कुठल्याही आईवडिलांना मुलीला ते बाप पाहिजे असतो. आणि शेतकऱ्यांनाही माझं आव्हान आहे, भले त्या मराठवाड्यात असतील, विदर्भातील असतील, आत्महत्या का करता भावांनो? आत्महत्या करून प्रश्न सुटलाय का? अजिबात नाही. त्याच्यापेक्षा आपण वेगळा मार्ग निवडून, कारण वेगळा मार्ग म्हणजे कुठली हाणामारी किंवा कोणाला तर मारून नव्हे, अनेक मार्ग आहेत मिळवायचे. थोडा धीर धरा. सावकार काय करतोय, सगळे शेतकरी एकत्र या ना, कुठला सावकार येतोय दारात? दुसरा मुद्दा असं म्हणायचा आहे, भावांनो, तुम्ही आत्महत्या केल्या म्हणून तुमच्या माघारी तुमच्या अर्धांगिनीने एकाने हे आत्महत्या केलेली नाही, तिनं नेटानं परपंच तुमच्या तुमच्या माघारी चालवला, तुम्ही का आत्महत्या करताय? आत्महत्या हे पाप आहे, लक्षात घ्या. म्हणून आत्महत्येपासून तुम्ही सगळ्यांनी परावृत्त व्हावं, हे आमची जय शिवरायची पहिल्यांदा तुम्हाला सांगणं आहे. आणि त्यामुळं ह्या काकुळतीनं व्याकुळतीनं जे काही हाल होतंय त्याच्यावर एक मला कविता सुचली आहे, मी स्वतः ती कविता लिहिली आहे. ते मी असे आहे की कवितेचंच नाव आहे शेतकऱ्याला वाली होईल कोणी.
तर ही कविता अशी आहे शेतकऱ्यांच्या विषयी. शेतकऱ्याला वालीच कोण नाही. तर निसर्गाची झाली करणी, शेतात सगळे पाणीच पाणी, करावी लागते दुबार पेरणी, दुकानदार करतात बरोबर हेरणी, द्यावी लागतात मागची देणी, तेव्हाच मिळतात नवीन बी बियाणी, शेतकऱ्याला वाली होईल कोणी? तलाठी येतो करावा या पाहणी, फिरून जातो रस्त्यावरुनी, पंचनामा होतो वर करणी, करावे लागते मनधरणी, आधीच द्यावी लागते आमदनी, तेव्हाच होते पीक पाणी, शेतकऱ्याला वाली होईल कोणी? सरकारची योजना पंचकलमी, परिस्थिती बनते आणीबाणी, मेहनतवारी करते करावी लागते केविलवाणी, कितीही करा यांना विनवणी, द्यावी लागतात रोखच नाणी, तेव्हाच होते पीक पाणी, शेतकऱ्याला वाली नाही कोणी. खबर लागते कानोकानी, सरकारी बाबू करतात बरोबर बांधणी, दलालांसाठी हीच असते सांधणी, टक्केवारीची करतात मागणी, शेतकऱ्याला करावी लागते जोडणी, तेव्हाच होते पीक पाणी, शेतकऱ्याला वाली नाही कोणी. काय करेल ती धरणी, तिच्यावर केली सर्वांनीच करणी, प्रत्येक जण करतो मनमानी, राबणाऱ्याचे अभाग्य अनवाणी, दारोदार फिरतो दिनवाणी, यावर कायमचा उपाय शोधून शेतकऱ्याला वाली होईल कोणी? म्हणजे ह्या कवितेतून मला जे सुचल्या ह्या आमच्या वेदना आहेत शेतकऱ्यांची. परवा परवापर्यंत आम्ही बसल्यानंतर हे असं का व्हायला लागलं, ह्याच्या निष्कर्षापर्यंत गेल्यानंतर अशा कविता मला अनेक सुचलेल्या आहेत. त्यातली एक आजची कविता आहे ह्या आजच्या अवस्थेवर. तेव्हा माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही शेतकरी असा अगर नसा, आणि सरकारी बाबूंना तर स्पष्ट सांगतो, आम्ही ज्या ज्यावेळी निवेदन द्यायला किंवा गेलो किंवा मोर्चा काढला तर ह्यांचं ठरलेलं वाक्य असतंय, आम्ही शेतकऱ्यांचीच पोरं आहोत. अरे शेतकऱ्यांची पोरं आहोत तर ही व्यवस्था बदला ना, या व्यवस्थेपासून दूर करा. कारण एक दहा वर्षापूर्वी एक अहवाल केला होता सरकारने नेमलेल्या, रोज दोन हजार युवक किंवा शेतकरी शेती सोडून अन्य क्षेत्राकडे जायला लागले. हे कशाचं द्योतक आहे? दिवसाला दोन हजार पोरं देशातली, मग उद्या शेती करणार कोण आणि पिकणार काय, आणि सगळं आयात करून पुरणार पण नाही. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे मायबाप सरकारलाही आणि या धोरणं ठरवणाऱ्या सरकारी बाबूंना, आणि म्हणून धोरण करते वा आपण पॉलिसी मेकर व्हायला पाहिजे, कारण किंग मेकर होण्याच्या भानगडीत पडू नका. कुणाला तर निवडून आणायचं आणि कुणाला तर पाडायचं, आम्ही किंग मेकर होतोय, त्याच्यात काही धन्यता मानू नका. आणि एखादा आमदार खासदार घरात एखाद्याच्या नातेवाईकाच्या किंवा मुलाबाळाच्या लग्नाला आला किंवा कोणतर वारल्यावर मरत केला आला म्हणजे आम्ही धन्यता म्हणतो, हे पहिलं बंद करा. युरोपमध्ये असं काही नाही. युरोपमधले आमदार खासदार असतील पंतप्रधान सामान्य लोकांप्रमाणे जीवन जगतात, साध्या बसने प्रवास करतात, कोणताही लावाजामा नसतोय. आज आमच्या एका मंत्र्याच्या मागे दहावीस गाड्या असतात, पोलीस गाड्या वेगळ्या, ॲम्ब्युलन्स वेगळी, हे कशासाठी? कार्यकर्ते तितकेच मागणे पडतात. हे सगळं थांबवा, हा खर्च थांबवा. आणि सर्व आमदार खासदारांना माझी विनंती आहे, किमान तीन महिन्याचे आम्ही म्हणतो लय राहू दे, तीन महिन्याचे तुमचे सर्व भत्ता वेतन काय असेल ते पगार घेऊ नका आणि ह्या मुख्यमंत्री फंडात जमा करा आणि तो दुष्काळ पकडल्या शेतकऱ्यांना द्यावा, अशी आमची Jay Shivray Kisan Sanghatana'च्या वतीने मागणी आहे. जय जवान, जय किसान, जय शिवराय.